शहरातील जाधववाडी मंडी परिसरामध्ये आज टोमॅटोला चांगलाच भाव आलाय. बरेचदा टोमॅटो रस्त्यावर फेकले जातात किंवा 10 ते 20 रुपये प्रति किलोनं त्याची विक्री होतीये. परंतु आज टोमॅटोच्या दरात जास्तच वाढ झाली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील जाधववाडीमध्ये टोमॅटो आज 50 ते 60 रुपये प्रति किलो दरानं विकलं गेला आहे. यामध्ये टोमॅटोची मोठ्या प्रमाणात विक्री झाली, तर सध्या पाऊस कमी असल्यामुळे मालही कमी आला असल्यामुळे टोमॅटोचे भाव वधारल्याचं व्यापारी सांगतायत.
सध्या टमाट्याचे दर कसे आहे आणि काय भावाने सध्या विकते?
अभी 1000 रुपये जा रहा है साहब, 1800 रुपये जैसा भाव है. माल की आवक जैसी होती रहती है ना, वैसे माल के भाव बढ़ते रहते और कम होते रहते. और अभी कैसा है, बारिश का टाइम चल रहा, तो खेत में से किसान है ना, माल निकालने नहीं हम पा रहा, क्योंकि वो कीचड़ हो जाता वहाँ पर, उसकी वजह से.
काय सांगाल, आपण आता टमाटे विकत आहात, टमाट्याचे दर कसे आहे, सध्या मागणी कशी आहे?
टमाट्याचे दर सध्या 1100 ते 1200 रुपये कॅरेट चालू आहे. मागणी चांगली आहे आणि आवकही चांगली आहे, त्यामुळं सध्या तरी बरं चालू आहे.
मावशी, तुम्ही या ठिकाणी टमाटे घेण्यासाठी आलेला आहे. सध्या टमाट्याचे दर कसे वाटतात?
टमाट्याचा भाव वाढलेला आहे थोडा. चालता हजाराला 800, 700 असं चालू आहे.
काय भाव घेतला तुम्ही मागे?
मग घेतला नाही, आता घ्यायचा आहे.
काल परवा काय भाव होते, आज?